ए लव, इकडे ये लव. अरे लव, बघितलं का फ्रेंड्स, कसा पळत गेला त्या दादाच्या मागे तो बॉल घेऊन. आला बघा लव आता इकडे त्याचा बॉल घेऊन. जस्ट मी लाईव्ह आले आणि लव पळाला तिकडे. हो ना, आईकडे, आईच्या पिशवीत ठेवून ये तिथे जाऊन जा. लव चल सोना. ए लव, लव इकडे खेळणार आहे, इकडे बघ लवी.
मग कोणत्याही खेळाडूने बॉल कडून मर्यादित वापरले तर
अरे लव, बिलकुल ऐकत नाहीये तो, बिलकुल ऐकत नाहीये. ठीक आहे, मग त्याची गाडी पण घेऊन आली आहे, पण त्याला फक्त बॉलच खेळायचा आहे. काय चालतो लव, ते बघ काका, लवकर ये इकडे, इकडे ये, चल लवकर. इथे मम्मा जवळच खेळायचं, लांब नाही जायचं खेळायला, इथेच खेळायचं ना सोनू. तेवढं लांब कुठे चाललाय तू? असं नको खेळ, इकडे खेळ लव, इथे आपल्याला एवढी जागा आहे ना, खेळ ना बाबू इथे. हा घे. अरे लव, काहीच ऐकत नाहीये तू लव. <laughs> कुठे नाही जात बॉल तुझा. हा घे चल. आता काय झालं रुसायला? मी काय केलं आता? लव, काय रुसलाय तू आता? घे ना बॉल, ये घे चल. कसं घेतो पिल्लू, दाखव दाखव. वाव, बघू. आले माझे पिल्लू. गाडी बरं खेळ गाडी. मला बॉल देऊन जा, मम्माकडे बॉल दे, बॉल दे माझ्याकडे, मी ते ठेवते बॉल. हा हा इथे दे, दे इथे आपण ठेवायचा. मग तू गाडी खेळ आता. हा दे इकडे. अरे लव दे एक माझ्याकडे काहीतरी दे. अरे ऐक ना. हा बॉल ठेवू मी मग? नाही का? इकडे दे ना सोना बॉल, मम्माच्या पायाला लागले ना लवी. तिकडे काका आहेत हा, तिकडे नाही जायचं. गाडी घेऊन ये, तिकडे नाही जायचं.
हा, इथेच खेळ, इथेच खेळायची गाडी बबडी. वाव, किती लांब गेली बघ तुझी गाडी. हा, हे दे बॉल दे माझ्या हातात. मम्माकडे देतो ना पिल्लू, देतो ना मम्माकडे. हा, माझी गुड बॉय हे. हा, आता तू गाडी घेऊन ये तुझी. गाडी कुठे? गाडी घेऊन ये. हा, घे गाडी. ना ना नको तुला. लव दे ना. काय झालं? काय झालं? पाय लागलं? बघू इकडे, काय लागलं बघू. काय लागलं पायाला तुझ्या? काय लागलं? खडा रुतला का पायाला? खडा रुतला का तुझ्या? आता कुठे चाललाय तू? लव, अरे लव, रुसला परत तो. किती रुसतो, किती रुसतो तू. ये ए, तर ती गाडी घेऊन जाणार ना तो दादा. हा खा, तुला जाताना देऊ, तुला जाताना देते बाबा. हा, जाताना खातो. आता थांब ना, नवी नको. अरे ऐक जरा, तुला चॉकलेट देऊ? अरे ते खाऊ देत दीदीला. ते बघ बॉल तिकडे गेला आता. बॉल पण इकडे गेला, माझ्या हातातून चुकून गेला, चुकून तिकडे गेला माझ्या हातातून. आता काय करायचं? आता काय करायचं? बॉल आपला गेला. गाडी घेऊन ये बरं आपली, कोणीतरी घेऊन जाईल ना गाडी, घेऊन ये. आता बॉलचं काय करायचं सोना?
ते पहिलं इन्फेक्शन झालं.
बघा फेकली त्याने मुद्दाम तिकडे गाडी फेकली हा खाली. किती आगाऊपणा. ए दादा, ती गाडी काढून दे ना त्याची. तो मुद्दाम फेकतोय तिथे गाडी नेऊन. अरे लव, अरे पडली गाडी लवी तुझी.
ए ऋतिक, इकडे ना. तो बॉल काढून दे ना मला, मला बॉल काढता येत नाहीये तो. आणि त्याची गाडी पण दे.
ते गाडी.
तो बघ गाडी तिथे टाकलीये, बॉल इकडे फेकलाय. काय रे लवी असं करतोय तू? तुला खेळायचं नाहीये का? नको टाकू, माझ्या हातात दे ना, माझ्या हातात दे ना रे. अरे लव, तसं नाही करायचं. ऋतिक, बस नाही इथे येऊन. ते धर, इकडे तुला मी चॉकलेट देते, घे चॉकलेट खा. पहिले बॉ- गाडी घेऊन ये आपली, चल चॉकलेट खा. धर, हे बघ चॉकलेट. आ, जाताना घेऊन देते ना. अरे दीदीचे, दीदीची आई ओरडते. हा, ती आई ओरडते ना आपल्याला. हा, नको रे बाबा. घेऊन ये गाडी, चल आपण जायचं का मग? लव, ए सोनू, इकडे बघ. आई तिथे बसलीये. हा बसली, आपल्या बाळाला घेऊन बसली ना आई तिथे. हो, आई आपल्या बाळाला घेऊन बसलीये ना. तसं नाही करायचं रे लव. नाही तर नाही सर, नाही नाही, असा हट्टीपणा नाही करायचा, नाही करायचा असा हट्टीपणा. सगळ्याच गोष्टीला हट्टीपणा नाही करायचा लव. तुला मी दिलं होतं ना चॉकलेट, मग तू का फेकून देतोय? अरे मी तुला चॉकलेट दिलं होतं ना, मग तू का फेकतोय? बघ ती गाडी तिथे टाकलीये, हा बॉल तिथे फेकलाय आणि तो चॉकलेट टाकून देतोय. जा, मी नाही देणार, नाही देणार. तू रडतोयस ना आणि तू फेकून देतोय ना, मग तर मी नाही देणार. मग का फेकतोय तू? कशाचा राग आलाय तुला इतका? नाही नाही, no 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 no. बरं चल घे, खातो. ए आपल्याकडे बघ ना काय आहे. आईनी बघ खाऊ पण आणलाय आपल्याला. टाकायचं नाही, नाही. चल ये मामाच्या मांडीवर बसतो. नको बबडी, असं नाही करायचं, फेकायचं नाही सोना. तू तर मामाचे गुड बॉय ना. ओले बाबा.
बस खुश? खुश झालास आता? हॅपी? चॉकलेट फेकलंस ना तिथं तू? फेकलं ना चॉकलेट? नाही, मी आता नाही देणार. टाक, तुला काय टाकायचं टाक, मी नाही देणार आता. आता नाही जा. घे मग जा चॉकलेट आण तिथलं. तूच टाकतोय, तूच रडतोय. असं नाही करायचं ना लवी. काय झालं? नाही गप, रडायचं नाही ग पिल्ल माझ. हो, मी तुला जाताना देते तुला कुल्फी. हो, कुल्फी देते सोना. थांब, मी मामाला आणायला सांगते. ए ऋतिक, बघ मामाला पण कंटाळा आलाय ना लवी. मामा पण वैतागलाय ना, तू सारखं सांगतो. इकडे ये ना. बघ तिथे कसे फटाके वाजतायत. फट होते फट. चॉकलेट देणं पडले आणि त्याला कुल्फी घेऊन ये.
घे उठून चॉकलेट तुला.
कुल्फी घेऊन ये त्याला जा. हो, कुल्फी घेऊन ये जा त्याच्यासाठी.
काय घेऊन देऊ?
अरे माझ्या हातात दे रे, मला पायाला दुखतोय माझा पाय.
अगं त्यानं घाण करून घेऊन ग, घाण करून घे.
ते अ, ती गाडी पण दे. हो लव, तुला देते, जरा थांब लव.
गाड्यान.
असं नको ओरडू रे. मी काय केलं तर मामा ओरडतो तर मला का बोलतोस? मला का मारतोय तू? जा घेऊन ये.
चल ना मग आता, चल ना मग.
बघ रे बॉल कसा टाकतोय हा लवी. असं सारखं सारखं नको ना फेकू तिकडे बॉल. का असं करतोय लव तू?
किती जण बघतो.
अरे पेप्सी नाही आता, पेप्सी नाही आता, कुल्फी. पेप्सी घरी आहे लव.
रवी चल, आईशी मानू, आईशी मानू चल.
जा मामासोबत जा बरं. मला हे देऊन जा ना, हे देऊन जाणार ऋतिक. हे देऊन जा माझ्या हातात. आणि ती गाडी पण प्लीज तेवढं देऊन जा. कोणी उचले, मला उठता येत नाही म्हणून, नाही तर मीच घेतलं असतं. आणि ते एक गाडी पण देऊन जा प्लीज. जा तुला आणि मामाला आहे ना, तुला आणि मामाला दोघांना. अरे उचलून दे रे, इथे ठेवायची मला.
मला नको आईस्क्रीम.
नको का? बरं ठीक आहे, त्याच्यासाठी तर आण ना. जा मामासोबत जाऊन कुल्फी घेऊन ये.
मग मी एकटं जाऊन घेऊन येतो ना पटकन. सर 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 सर
मग तुला तेच म्हंटल ना, मग जा तो रडतोय तर घेऊन जा. जा.
पाठवतोच ऑनलाईन.
हो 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 हा जा. चल सगळ्यांना बाय कर लवी. Bye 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 bye, see you see you.